आपण आज आलोय धर्मवीरगडावर म्हणजेच बहादूरगडावर. छत्रपती संभाजी महाराजांना ज्या ठिकाणी साखळदंडात डांबून ठेवलं होतं तीच ही जागा आहे. तुम्ही फक्त मग इकडं बघा, कॅमेरा दाखवा आम्हाला. हा जो तुम्हाला पूर्ण कमान दिसते, या कमानातून छत्रपती संभाजी महाराजांना औरंग्यानं औरंग्याच्या सैन्याने आणि पुढं याच ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो फक्त आतमध्ये या- ही जी जागा आहे बघा, हा एक खांबा आहे आणि हा एक खांबा आहे. तर याच जागेवर छत्रपती संभाजी महाराजांना अं, डांबून ठेवलं होतं. आणि इथं समोर बरोबर या इथं राजदरबार आहे, मी हात केला तिकडं, तर त्या राजदरबार त्या ठिकाणी बसून औरंग्या छत्रपती संभाजी महाराजांचे काय अनंत अत्याचार स- केले जात होते. ते अत्याचार या पाहून मोठ्या मोठ्यानं हसत होता तो क्रूर कर्मा औरंगजेब. आणि याच अं, इथं छत्रपती संभाजी महाराजांचे डोळे काढले, छत्रपती संभाजी महाराजांचे अंग सोललं, छत्रपती संभाजी महाराजांवर अनंत म्हणजे अत्याचाराच्या पूर्ण सीमा ओलांडल्या होत्या औरंग्याने आणि ते सगळं सहन छत्रपती संभाजी महाराजांनी केलं होतं. आणि इथली जी सगळी जागा आहे ती हीच जागा आहे की अत्याचार आहेत ते सगळं सहन कशा पद्धतीने केलं हे सगळे त्याचे साक्षीदार आहेत.